नमस्कार मंडळी, तर आज आपण बघूया क्विक Reception look कसा करायचा. तर सगळ्यात आधी पूर्ण हळदी कुंकू वेट वाईप्सने पुसून घ्यायचं आहे, फोरहेड पूर्ण क्लीन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलर करेक्टर नक्की यूज करायचा आहे आणि त्यानंतर ते व्यवस्थित ब्लेंडिंग झाल्याच्या नंतरला आपल्याला सेम शेडचं फाउंडेशन अगदी पातळ लेअर अप्लाय करायची आहे आणि ती व्यवस्थित ब्लेंडिंग करून घ्यायची आहे. ब्लेंडिंग खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर मी कॉम्पॅक्ट पावडरने फाउंडेशन सेट करून घेते आहे आणि नंतर व्यवस्थित सेट झाल्यानंतर मी आयब्रो फिल करून घेते आहे. तर आयशॅडो आपल्याला पूर्ण क्लिअर करायचे नाही आहे, तर त्याच आयशॅडोवर आपण रिटर्न आयशॅडो लावायचा आहे जो आपल्या आउटफिटचा कलर असेल. त्यानंतर मी इथे थोडा ब्लशर, मेकअप फिक्सिंगचा स्प्रे आणि त्यानंतर हायलायटर, लिपस्टिक लावून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही बघताय की कुठेच हळदी कुंकूचा वगैरे पॅच दिसत नाही आहे. तर कसं वाटलं तुम्हाला फायनल लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.